फाटा माळशिरस मैदान आणि या मैदानाचा आजचा मैदान आदत बैल मैदान. या मैदानामध्ये जवळपास 78 गट झाले आणि 78 गटामध्ये या ठिकाणी 5 सामने झाले आणि त्या 5 सामने धरून या ठिकाणी 83 गाड्या सेमीसाठी पात्र झाल्या आणि त्यामध्ये 9 सेमी झाले. 9 सेमीचा निकाल पंचाने या ठिकाणी फायनलचा आणून दिला. तो निकाल या ठिकाणी पहिला निकाल क्वार्टर फायनलचा निकाल दिला जातोय. क्वार्टर फायनलसाठी या ठिकाणी एकूण 8 गाड्या पळाले, एक गाडी पळाली नाही. तास क्रमांक 6 मधून पळाली गाडी त्रिशा धडस खरात वस्ती मांडवे ही गाडी क्वार्टर फायनलच्या फेऱ्यामध्ये पळाली नसल्यामुळे तिचा या ठिकाणी
उत्तेजनात
आयोजक कमिटीने मगाशी जाहीर केलं, जी गाडी पळणार नाही त्याला बक्षीस दिलं जाणार नाही. त्यामुळे 8च गाड्या या ठिकाणी फायनलसाठी पात्र झाल्या. त्या 8 मध्ये 3 गाड्या या ठिकाणी लॉबी टच झाल्या, फॉल झाल्या. त्यापैकी फॉल झालेली गाडी तास क्रमांक 1 मधून धावली गाडी विघ्नेश दादा झंजे सरपंच ग्रुप मेढा तृप्ती समाधान झंजे यांचा घरचा साज ही गाडी या ठिकाणी आजच्या मैदानामध्ये क्वार्टर फायनलसाठी उत्तेजनार्थ क्रमांकाची पात्र झाली. दुसरी गाडी उत्तेजनार्थ क्रमांकासाठी तास क्रमांक 2 मधून धावली गाडी संत बाळूमामा प्रसन्न त्रिशा उदय देशमाने दहिवडी आदत किंग रुद्रा ही गाडी सुद्धा या ठिकाणी उत्तेजनार्थ क्रमांकासाठी पात्र झाली. आणि तिसरी गाडी उत्तेजनार्थ क्रमांकासाठी पात्र झाली गाडी तास क्रमांक 9 वरून धावली गाडी I Kalba Prasanna Munga fans club Sahil Jadhav Raj Bhaiya Khuspe Vedant Jadhav Sagar Bhanwe Vaibhav Nidal ही गाडी उत्तेजनार्थ क्रमांकासाठी पात्र झाली. एकूण गाड्या 10 9 पैकी 4 गाड्या या ठिकाणी उत्तेजनार्थ म्हणजे एक गाडी निकालास पात्र नाही, 3 गाड्या फॉल झाल्या, त्या उत्तेजनार्थ क्रमांकाच्या पात्र झाल्या. त्यापैकी या ठिकाणी 5वा क्रमांक पटकावला. तास क्रमांक 8 मधून धावली गाडी खंडोबा प्रसन्न दुश्मन ग्रुप पिंपरी शोएब मकबूल मिस्त्री नाणेगाव जावेद ड्रायव्हर लक्षा 5151 ही गाडी या ठिकाणी आजच्या मैदानामध्ये 5व्या क्रमांकासाठी क्वार्टर फायनलची मानकरी झाली. तास क्रमांक 4 मधून धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न स्वर्गवासी सिकंदर फॅन्स क्लब रहिमतपूर ही गाडी आजच्या मैदानामध्ये 4थ्या क्रमांकासाठी मानकरी झाली. आजच्या मैदानातील 3 नंबरचा मान पटकावला. तिसरा क्रमांक पटकावला. तास क्रमांक 7 मधून धावली गाडी श्रीनाथ मस्कोबा प्रसन्न बाजी गोळे माळशिरस या गाडीचा तिसरा क्रमांक आला. आजच्या मैदानातील 2 नंबरचा मानकरी तास क्रमांक 5 मधून धावली गाडी श्रीकांत भरत प्रसन्न मस्कोबा प्रसन्न कैलासवासी जयश्री बापू निवृत्ती भाडळे उरुळी देवाची सिरसवस्ती खटाव ही गाडी आजच्या मैदानातील 2 नंबरची मानकरी आणि आजच्या क्वार्टर फायनलचा 1 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 3 मधून धावली गाडी वनश्री गणेश सुक्रे मांडेकर जुगलबंदी ही गाडी आजच्या मैदानातील क्वार्टर फायनलसाठी 1 नंबरची मानकरी. यानंतर फायनलचा निकाल घोषित केला जातोय.
फायनल साठी सुरू या ठिकाणी आज 9 गाड्या पळाल्या. त्या 9 गाड्यामध्ये 3 गाड्या बाद झाल्या आणि ज्या पद्धतीनं पहिली गाडी बाद झाली ती गाडी 9व्या क्रमांकासाठी ढालीची मानकरी होणार आहे. 3 गाड्या बाद झालेल्या आहेत, 3 गाड्या उत्तेजनार्थ या ठिकाणी बक्षीस एकत्र करून त्यांना दिले जाणार आहे. परंतु ज्या गाड्या पहिल्या क्रमांकाला जी गाडी बाद झाली तिला 9वा क्रमांक, त्याच्यानंतर बाद झाली 8वा क्रमांक आणि त्याच्यानंतर बाद झालेली 7व्या क्रमांक, या पद्धतीने त्यांना ढाली दिली जाणार आहे. आजच्या मैदानामध्ये पहिली गाडी फॉल झालेली गाडी तास क्रमांक 9 मधून धावली गाडी श्री अर्जुन नगर पानवान या गाडीचा उत्तेजनार्थ क्रमांक 5 गाडी.
सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 9 वरती अर्जुन नगारे पानवन या नावावरती नशीब आजमावला. वडदेश्वरकरांचा पेडगावकरांना हिंद केसरी मैदानाचा 2 नंबरचा मानकरी शंभूदान पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला रमेश पोलीस पाटील कैलासवासी शिवाय जोकर क्लब बिहार लाल पाटील एक्सप्रेस पाखऱ्या आणि शंभूदान आजच्या भव्य दिवसाच्या मैदानातील 9 नंबरचे मानकरी.
दुसरी गाडी उत्तेजनार्थ क्रमांकासाठी 8 नंबरच्या ढालीसाठी पात्र झाली. तास क्रमांक 8 मधून धावली गाडी श्री स्वामी समर्थ शेखर पाटील किरण पाटील सुपणे आई गावदेव प्रसन्न लाडू ग्रुप भडवाळ ही गाडी आजच्या मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांक 8 नंबरच्या ढालीसाठी पात्र झाली.
सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 8 वरनं संजय आप्पा अक्षय माने चरेगाव यांचं काळीज पळाला. सिद्धेश्वर वडोलीकरांचं कारगिल पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला आईगाव प्रसन्न लाडू ग्रुप भरवाड देवान स्वप्नील कुडे जेजुरीकरांचा लाडू पळाला. लाडू आणि कारगिल आजच्या भव्य दिवसाच्या मैदानातील 8 नंबरचे मानकरी.
तिसरी गाडी उत्तेजनार्थ क्रमांकासाठी पात्र झाली गाडी 7व्या क्रमांकाच्या ढालीच्या मानकरी. तास क्रमांक 2 मधून धावली गाडी नाद करते काय यायलाच लागतंय या गाडीचा आजच्या मैदानामध्ये उत्तेजनार्थ 7वा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 2 वरून आजच्या मैदानातील 7 नंबरचे मानकरी ठरली. नाद करते काय यायलाच लागतंय. कोळेसर मालेगाव चेतन मुन्नार डोंबावाडीकरांचा या ठिकाणी माऊली पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला संजय राठोड देवारावर माळशिरस यांचा लकी डॉन पळाला. लकी डॉन आणि माऊली आजच्या भव्य दिवसाच्या मैदानातील 7 नंबरचे मानकरी.
आजच्या मैदानातील 6 नंबरचा मान पटकावला, 6वा क्रमांक पटकावला. तास क्रमांक 5 मधून धावली गाडी श्री ज्योतिबा प्रसन्न स्वामी समर्थ प्रसन्न संभाजी नायकोड यांचा घरचा साज या गाडीचा 6वा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. स्वामी समर्थ संभाजी नायकुडे यांचा घरचा साथ आदत किंग राजा आणि त्याच्या जोडीला पळाला समाधान आवताडे बारलोणीकरांचा मामा मामाने आदत किंग राजाची सुंदर अशी गाडी आजच्या भव्य दिवसाच्या मैदानातील 6 नंबरचे मानकरी.
5 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 7 मधून धावली गाडी कार्तिकी महेश वावरे माळशिरस या गाडीचा पाचवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 7 वरती कार्तिक महेश वावरे या नावाची नशीब आजमावला. श्री रामेश्वर प्रसन्न वरात जिंजर कंपनी निलेश कदम इसापूर यांचा कार्तिक पळाला आणि त्याच्याबरोबर पळाला संजय चव्हाण लासूरने सुंदर पुन्हा ग्रुप संदेश पाटील चिंचोली गोळे यांचा शाहीर पळाला. शाहीर आणि कार्तिक आजच्या भव्य दिव्याच्या मैदानातील 5 नंबरचे मानकरी.
भव्य आणि दिव्य मैदानातील 4 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 6 मधून धावली गाडी नागनाथ प्रसन्न खंडेराय प्रसन्न शिवर्ण लक्ष्मण ढेरे देवारी करमाळा या गाडीचा चौथा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 6 वरती शिवन्या लक्ष्मण ढेरे देवारीकरांचा कर्मा एक्सप्रेस राणा पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला सूरज पाटील पोळ पाटील अक्षय भैया घोगरे या निर्वाणीकरांचा ब्लेंडर पळाला. ब्लेंडर आणि राणाच्या भव्य दिव्याच्या मैदानातील 4 नंबरचे मानकरी.
यशपुरा माळशिरस मैदानातील 3 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 3 मधून धावली गाडी पलान पप्पू वाघमोडे सत्यजित मेडिकल माळशिरस या गाडीचा तिसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 3 वरती पलान पप्पू वाघमोडे सत्यजित मेडिकल माळशिरसकरांचा सर्जा पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला बापूसाहेब बाबे वाघरे आदित पठाण करंदीकरांचा शंभू शंभू आणि आदत किंग सर्जाची सुंदर अशी गाडी फायनलसाठी पात्र झाली. तास क्रमांक आजच्या भव्य मैदानातील 3 नंबरचे मानकरी.
2 नंबरचा मान पटकावला. दुसरा क्रमांक पटकावला. तास क्रमांक 1 मधून धावली गाडी ऐकुल स्वामी प्रसन्न जीएसयू रणजित शेठ पाटील जयेश्वर भगत दिवा मुंबई या गाडीचा दुसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. तास क्रमांक 1 वरती कल्पेश पाटील साईनाथ पाटील रमेश पाटील दिनकर देशमुख सिद्धेश्वर कोरलीकरांचा लक्ष पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला बाबूशेठ आंबेकर वरती स्वर्गीय नगरसेवक अशोक वाघमोडे माळशिरस साजी संतोष मोडक वरती जगदीश बापू शिंदे उरुळी देवाचे यांचा पिस्टन पळाला. पिस्टन आणि लक्षा भव्य अशा मैदानातील 2 नंबरचे मानकरी.
भव्य आणि दिव्य हिंद केसरी देशमुख पट्टा 61 फाटा माळशिरस मैदान आणि या मैदानातील आदतचा 1 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 4 मधून धावली गाडी जय हनुमान प्रसन्न पैलवान दत्ता मोठे नंदेश्वर या गाडीचा पहिला क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. तास क्रमांक 4 वरती सुखदेव सुखनार मंगळवेढा रेड्डे दत्ता मोठे नंदेश्वर यांचा आदत मास्तर पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला नवा पठाण शाकीर पठाण बाजी शार्दूल ग्रुप तळेगाव यांचा या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरकरांचा या ठिकाणी सम्राट पळाला. सम्राट आणि आदत मास्तर आजच्या भव्य दिव्य अशा मैदानातील 1 नंबरचे मानकरी.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं चालकांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.